Welcome back to my channel. कसे आहात आपण सर्वजण? मी आज तुम्हाला डिंकाचे लाडू बनवून दाखवणार आहे. मला इथे जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचे होते, पण या डिंकाच्या लाडूची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी म्हणून मी छोट्या क्वांटिटीमध्ये बनवून दाखवणार आहे. इथे मी सर्व ड्रायफ्रूट मिक्सरमधून बारीक करून घेतले आणि त्यामध्ये शुद्ध देसी गाईचे घी ॲड केले. नंतर अशा प्रकारे सर्व एकत्र करून मी छान लाडू बनवून घेतले. हे लाडू हिवाळ्यामध्ये शरीराला ऊर्जा देतात, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. या प्रत्येक ड्रायफ्रूटमधून काही ना काही व्हिटॅमिन्स मिळतात, प्रोटीन, फायबर, कॅल्शियम आणि बरेच काही. त्यामुळे हिवाळ्यात हे नक्की लाडू नक्की बनवा आणि खा. कशी वाटली ही डिंकाच्या लाडूची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशाच पुन्हा एकदा आपण अशाच एका व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.